Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. बघा माझं चालू आहे तर पोहे करणं नाश्ता. सकाळची वेळ आहे ना, पोळ्या झाल्यात माझ्या. आता भाजी काय करायची ते बघायचं आहे. आज काय मिस्टर जाणार नाही कामाला, ड्युटीला, त्याच्यामुळे थोडंसं भाजी थोडी लेट केलं तर चालते. मला जायचं आहे पण माझ्या लेकीकडे, विरांशकडे जायचं आहे. विरांश बाळ आमचा थोडा आजारी आहे अजूनसुद्धा. आज त्याची पॉटी चेक करायला सकाळी द्यायची आहे. बघू आता काय रिपोर्ट येतो. तेव्हा मी आता सासूबाईंना देते नाश्ता, पोहे देते सासूबाईंना. आता पिल्लूचा आमचा काय रिपोर्ट येतो बघू विरांशचा. आज कसं आहे काय त्याची तब्येत आता गेल्यावर समजेल. आणि गणपती चालेल बघा आता, गणपती आलेत आता. आज बघा, आज आहे मंगळवार, शनिवारी गणपती आहेत. आता आज हे ह्यांना जर वेळ असेल तर ह्यांना सांगेन महालक्ष्म्या, लक्ष्मीचं आणि गणपतीचं सामान काय काय बघायला, कारण का काही नसेल तर ते आणता येईल, पण शक्यतो सगळं सामान आहे घरामध्ये. आता ते पेटीमध्ये आम्ही ठेवत असतो. मला ते खोबरं टाकायचं राहिले. आमच्याकडे ना गणपती आणि महालक्ष्मींची ना, हे बघा थांबा, एक खोबरं टाकते सासूबाईंच्या पोह्यांवर.
नारळ फोडलं का?
हां, खोबरं टाकले. आणि आमच्याकडे काय म्हटलं मी, महालक्ष्मी आणि गणपतीचं सामान ठेवण्यासाठी ना पेट्याच केलेत, आणि त्यामुळे ते व्यवस्थित सामान राहतं आणि छान, म्हणजे वर्षभर त्याची काही काळजी राहत नाही. ह्यांचं ठेवणं म्हणजे व्यवस्थित असतं. काढले की ते व्यवस्थित त्या पेटीमध्ये ते ठेवलं जातं सामान, मुखवटे महालक्ष्मींचे आणि हात, सगळं सामान म्हणजे गळ्यातलं आणि गणपतीचं पण सामान असतं. आता बघू ह्यांना जर आज वेळ मिळाला तर मी ह्यांना सांगेन, बघू काढा ती पेटी आणि बघूया काय काय सामान आहे काय नाही ते. तर दोन तीन दिवसच राहिलेत, कारण का गुरुवारी शुक्रवारी तर सगळं डेकोरेशन मागचं कंप्लीट व्हायला पाहिजे. गणपती शनिवारी येतात, त्याच्यामुळे शुक्रवारीच आम्ही डेकोरेशन आधीच करून ठेवतो. तर बघूया आता कसं जमतं, वेळ काय ते. आता आणि नेमकं सासूबाईंचं ए टी एम हरवलेलं आहे पेन्शनचं, त्याच्यामुळे हे घेऊन जातील आज सासूबाईंना बँकेमध्ये. आता भाजी करायची राहिली तर मी आता भाजी करायची राहिली माझी आता, तर मी भाजी करणार आहे. आज मी कांद्याची भाजी करणार आहे. ह्यांना आवडती कांद्याची भाजी आणि आज यांचा डबा नसल्यामुळे रस भाजी थोडी चालती. तर मी आता कांदे चिरून घेते. आणि बघा आलं लसूण खोबरं हे मी मिक्सरमधनं काढते आहे. शेंगदाण्याचं कूटपेक्षा आलं लसूण खोबरं घातलेलं बरं, केव्हाही नाही काय ॲसिडिटी होत नाही काही नाही. आता पहिला मी कांदे चिरून घेणार आहे. हे बघा ह्यांचे पोहे अजून राहिलेत, आता हे आंघोळ करतील आणि मग पोहे गरम करून देत आहे. आता मी हे बघा कांदा चिरून घेतलाय, कांद्याची भाजी करायची तर हे बघा मध्यमच आकाराची असे, खूप काही बारीक नाही चिरलेला आणि खूप काही मोठा नाही आहे. आणि आता मी कुकरमध्ये भाजी करते. पहिला मिक्सरमधनं काढून घेते, वाटण काढून घ्यायचं राहिलंय. मिक्सरमध्ये हे बघा मिक्सरमधनं काढते. अशी तेल किटलीमध्ये काढायचं राहिलंय, तेल टाकली आता मी. आणि आता मोहरी जिरे टाकते, जिरे मोहरी हळद आणि पहिला हे बारीक केलेलं खोबरं, आलं लसणाची पेस्ट आणि खोबरं. आणि याच्यामध्ये मी टाकते पाणी थोडं. त्याच्यात टाकते आता मीठ, दाखवते.
हे बघा, अशा प्रकारे आता ह्याच्यामध्ये हे जरा तेल सुटू दे भाजीला, ह्याला मसाल्याला या तेल सुटलं की मग ह्याच्यामध्ये मी टाकते कांदा आता. हो, आमच्याकडे भाज्या
आमच्याकडे भाज्या संपल्या ना सगळ्या की ही कांद्याची भाजी आवडीने सगळेजण खातात.
हो हो भाजी होत असते.
महिन्यातनं दोन वेळा तरी होतेच असते.
आता भाज्या आता भाज्या संपल्यात म्हणल्यानंतर काय भाजी करावी सांगा बरं. ॲडजस्ट करावं लागतं. अजून भाजी आणायच्यात, वेळच नसतो, भाजी कधी आणावी. ह्यांनाही वेळ नसतो आणि मला वेळ नसतो. मुलगी सांगते की काय कुठलं किसान कनेक्ट, मुलगी माझी नेहमी ओरडते. आज तिला सांगते किसान कनेक्टवरनं भाजी मागवायची. मला नेहमी म्हणते मुलगी माझी, मम्मी मला सांगत जा, आधीच सांगत जा. आज मी आता तिला सांगते. असं वाटतं की चला आपण जाऊन.
आज नको, आता डायरेक्ट गुरुवारी भाजी मागव. हा.
का बरं आज भाजी आता आज वार कुठले?
ते आता महालक्ष्मीच्या हिशोबाने.
हां, महालक्ष्मीच्या हिशोबानेच मागवते मी आता. महालक्ष्मीच्या हिशोबानेच भाज्या मागवते मी. माझी मुलगी नेहमी मला ओरडती की अगं मम्मी मी मागवते मी मागवते. आपण म्हणतो नको बाबा लेकराला उगी त्रास नाही का, आपणच आणावं आपणच आणावं, म्हणून मी मागवत नाही. आता हे कांदा घालते आज बघ. आणि हे हे आहेत घरी म्हणून मी कांद्याची भाजी करते, नाही तर डब्यात मग अशी भाजी चालत नाही काही, तर मग कांदा टोमॅटो कोरडी भाजी करून द्यावी लागली असती ना. पाणी टाकले बघा आता मी. मीठ टाकायचं राहिलंय, नाही मीठ टाकलंय, नाही तर व्हायचं डबल मीठ. नाही मीठ टाकलेलं आहे. तर मी थोडीशी साखर किंचितशी टाकते, कारण का आमच्यात साखर लागते. गूळ नाही तर साखर आम्ही भाज्यामध्ये टाकतच असतो चवीपुरते. थोडीशी साखर. हे बघा अशा प्रकारचे अशा प्रकारे बघा कांदे टाकून मी आता हे ह्याला कुकरला लावते आता झाकण मी, आणि एक शिट्टी करते. हे बघा मैत्रिणींनो, मित्रमैत्रिणींनो, हे बघा भाजी अशी झालेली आहे कांद्याची भाजी. या सगळेजण कांद्याची भाजी खायला, आणि ह्यांना ह्यांची आंघोळ झाली, ह्यांना दिलेला नाश्ता. आणि मी आता माझ्या डब्यामध्ये ती भाजी भरते आणि सगळं झाकाझाकी करून मी आता निघते माझ्या मुलीकडे. चला तुम्ही पण करून बघा, आवडली तर तुम्हाला अशी भाजी. चला भेटूया नवीन अशाच ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.